सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune, Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस.
एक गोष्ट अशी आहे की मनोज जरांगे पाटील साहेबांच्या सर्व मागण्या शासनाने मान्य केलेल्या आहेत. ज्याला टेक्निकल प्रोसिजर असते ही प्रोसिजर पूर्ण करायलाच लागते आणि त्याच्यामुळे त्यांची जी एक मागणी होती की सगळे सोयरेच्या संदर्भातला जो नोटिफिकेशन आहे त्या नोटिफिकेशनच्या संदर्भात सुद्धा सरकार पॉझिटिव्ह आहे, हे सध्या मुख्यमंत्र्यांनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे असं करून लोकांचं जी एक सहानुभूती आहे मराठा समाजाला तीच थोडी कमी होते, याचा त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करावा. सगळ्या मागण्या मान्य झाल्यानंतर मला असं वाटतं की आनंदाने पुढचे जी काही कारवाई करायला वेळ लागेल त्याच्यासाठी त्यांनी तो वेळ दिला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.